नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज न्याय मागण्यासाठी आपल्याकडे ब्रह्मपुरी तांडा येथील बंजारा समाजाचे सुनील साहेबराव आडे हे न्याय मागण्यासाठी माध्यमाकडे आलेले आहेत. गेल्या 28 जुलै 2025 रोजी ब्रह्मपुरी तांडा या गावी पाण्याच्या भांडणावरून वाद निर्माण झाला होता. त्यांचा पुतण्या पाणी आणण्यासाठी गेला होता आणि तिथून गाडीवर जात असताना त्या ठिकाणी रोडचं काम चालू असताना या ठिकाणी त्यांनी गाडी थोडी रेस केल्यामुळं समोरच्या व्यक्तीनं ती गाडी का रेस केली म्हणून त्यांना राडने मारहाण केली आणि त्यामध्ये या सुनील आडे यांच्या डोक्याला जबर मारहाण झालेली आहे. आणि विचारण्यासाठी गेले होते हे सुनील आडे, परंतु त्यांनी न ऐकता डायरेक्ट लोखंडी राडनं, सळईनं मारहाण केलेली आहे आणि त्यांच्या डोक्याला जवळपास बरीच जखम मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यांचे वडील ॲडमिट होते आणि आज त्यांचे जवळपास 28 आणि आज जवळपास 8 तारीख आहे, जवळपास 10 दिवस झालेले आहेत. देठना पोलीस ठाण्याचे PI आणि तिथले जे कॉन्स्टेबल यांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलेलं असून संबंधित गुन्हेगारावर, व्यक्तीवर त्यांनी कोणतीच कारवाई केली नसल्याची माध्यमाशी ते समोर येत आहे. आपल्यासोबत सुनील आडे आहेत. काय सांगतात माध्यमाशी, काय प्रकार झाला होता आणि काय म्हणजे मागणी आहे त्यांची, पोलिसांबद्दल त्यांची जी भूमिका आहे की पोलीस आम्हाला न्याय देत नाहीत, 324चा गुन्हा दाखल केला पोलिसांनी, परंतु हा गुन्हा मान्य नाही असंही या माध्यमाशी बोलतात. 307चा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. सुनील आडेला आपण विचारू, काय सांगतात माध्यमाशी, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सुनील साहेबराव आडे, राहणार ब्रह्मपुरी लनाई तांडा. ब्रह्मपुरी लनाई तांडा. आमचं वाद थोडं पाण्याच्या ह्याच्यावरून झाला होता. तर आमच्या पप्पाला आणि आम्हाला राडने मारले समजा. राडने मारून आम्ही सिव्हिलमध्ये ॲडमिट झालो. देठना पोलीस स्टेशनवाल्याने आम्हाला सिव्हिलला वाट लावून दिलं. वाट लावून दिल्यानंतर 2-4 दिवस आम्हाला काही जबाब घ्यायला आलेच नाही त्यांनी. न येत नाही नसल्यामुळे आम्ही स्वतः तिथं जाऊन आलो. तर त्यांनी म्हणले, तुमचा सरकारी रिपोर्ट येऊ द्या, रिपोर्ट येऊ द्या. रिपोर्ट अजून काही 10 दिवस झाले सर, तुमचा काही रिपोर्ट आला नाही. त्याच्यामुळंच चला म्हणलं, तर आमचं काही कोणी उठाव कोणी घेणं झालंय समजा.
रिपोर्ट म्हणजे कोणता रिपोर्ट?
आपला सिव्हिलचा रिपोर्ट. त्यांनी मग ते पोलीस लोक म्हणतात की सिव्हिलचा रिपोर्ट येऊ द्या तुमचा, त्याच्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करू. आज सर 10-12 दिवस झाले सर, गुन्हा दाखल नाही, कोणताच नाही गुन्हा दाखलमध्ये. त्यांनी साधारण गुन्हा.
म्हणजे काय, तुमच्या डोक्याला काय झालं होतं नेमकं?
डोक्याला मारलं त्याने, सरळीन मारलं होतं सर मागून येऊन. त्याचं भारत उत्तम राठोड ह्याने हां, जीव मारण्याचा त्यांनी हे प्रयत्न केला होता मागून येऊन.
जीवे मारण्याचा त्याचा?
सर, त्यांनी मग ते पोलीसवाले आम्हाला समजवते सर, एक दिवस थांबा, 2 दिवस थांबा, 3 दिवस थांबा. आज सर 10 दिवस झाले. SP ऑफिसला बी अर्ज दिलेला आहे, त्याचं काही रिस्पॉन्स आलं नाही आहे मला. त्याच्यामुळं सर तुम्ही भेटावं म्हणून तुम्हाला आलो होतो.
तर आता तुमची काय मागणी आहे? म्हणजे
मागणी काहीच नाही सर. जे आमचे जे हे समजा जे आम्हाला जे मारहाण केली आहे त्यांना न्याय आम्हाला न्याय भेटावं. 307 आणि 326 ही कलम लागू व्हावं, आमची ही मागणी आहे.
माध्यमासमोर सुनील आडे यांनी जे मागणी केलेली आहे की देठना पोलीस स्टेशन या PIनं त्यांच्यावर 307 कलम गुन्हा दाखल करावा अशी मागणी माध्यमासमोर करण्यात आलेली आहे. ज्यांना मार लागलेला आहे ते आपल्यासोबत आहेत. हे त्यांच्या डोक्याला जबर मारहाण लागलेली आहे. हे बघा, हे जवळपास त्यांच्या डोक्याला मार लागला आणि ते जवळपास ॲडमिट होते दवाखान्यामध्ये.
6 दिवस.
6 दिवस ॲडमिट होते आणि अजूनही त्यांच्या वडिलाला सुद्धा डोक्याला मार लागलेला आहे, ते सुद्धा ॲडमिट होते. परंतु अजूनही देठना पोलिसांनी याची दखल घेतलेली नाही आणि समोरच्या जे मारणाऱ्या व्यक्तीवर, आरोपीवर अजूनही गुन्हे दाखल केलेले नाहीत. उलट त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न चालू आहे असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.